या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं बघायला भेटणार आहे, इकडे अधिपतीला अक्षराची फार आठवण येत असते. तो म्हणत असतो, अक्षराबाई या लवकर, असं का करता तुम्ही, मला तुमच्याशिवाय होतच नाही. इकडे आता अक्षराही अधिपतीला जो फोटो द्यायचा असतो त्याकडे बघत म्हणत असते, नादखुळा. त्यावर आता नावही असंच लिहिते. इकडे अधिपती म्हणत असतो, तुम्ही का सोडून गेलात? आणि इकडे अक्षराही म्हणत असते, मी तुम्हाला सोडून नाही गेले, तुम्ही मला घराच्या बाहेर काढलं, पण मला आता कळलंय की मी तुमच्याशिवाय नाही राहू शकत. आपलं 7 जन्माचं नातं आहे, आता नाही भांडणार मी तुमच्याबरोबर, मला तुमच्याबरोबरच राहायचं आहे. आणि मला कळून चुकलंय की आपल्या दोघांचं नातं हे 7 जन्माचं आहे आणि आपण दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नाही. इकडे अधिपती म्हणत असतो, मास्तरीबाई या लवकर, तिकडे काय आहे, तुमचा नवरा इकडे आहे, तुमचं सासर, तुमचं सगळं इकडं आहे, मग तुम्ही तिकडं काय करता? मलाही माहीत आहे आपलं 7 जन्माचा नातं आहे, मग तुम्ही मला सोडून का गेलात? लवकर या. आणि हो, संक्रांतीच्या मुहूर्तावर आम्ही तुम्हासनी न्यायला येणार म्हणजे येणार. आणि आता तुम्हाला माहीत आहे, तुम्हाला मी घरला आणल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही माझ्याच आहेत, फक्त माझ्याच, आणि तुमच्याशिवाय मी राहू शकत नाही, जगू शकत नाही. तुम्हाला मला जेवढं माझी आई पण लागते ना, आईसाहेब पण लागतात ना, तेवढाच तुम्ही पण लागतात. जेवढा त्यांच्यावर प्रेम आहे ना, तेवढंच प्रेम तुमच्यावरही आहे. मी तुमच्याशिवाय नाही राहू शकणार आणि आज मी तुम्हाला न्यायला येणार म्हणजे येणार, आणि तुम्हाला घरला यावंच लागेल. तुम्ही जर आला नाही ना, मी आता खांद्यावर उचलून घेऊन येईन तुम्हाला. तर आता अधिपती फोटोकडे बघतो आणि त्या फोटोला किस करतो. इकडे दुर्गी लांबूनच बघत असते. इकडे भुवनेश्वरी आणि चारोहास हे बोलत असतात. भुवनेश्वरी म्हणते, आपला सौदा काय मग, तुम्ही व्हाल ना शामिल त्यात? त्यावर आता चारोहास लगेच म्हणतो, नाही, मी तुझ्या एकाही शब्दाला होकार दिला नाही. जेव्हा अक्षरा या घरात येईल तेव्हाच तुला सगळे भेटणार. त्यावर आता चारोहास म्हणत असतो, आता तू इथून जा आणि सुनबाईला घरला घेऊन या. त्यावर आता भुवनेश्वरी लगेच म्हणते, बस माझ्या त्याचं काय झालं? त्यावर आता चारोहास गप्प राहतो. नंतर जेव्हा बोलायला लागतो तेव्हा भुवनेश्वरी म्हणते, बस आता मला बोलायचं नाही, एक शब्दही बोलायचं नाही. तर चारोहास तिथून निघून जातात आणि भुवनेश्वरी लगेच म्हणते, मला एकच कळत नाही, अधिपती आता एखाद्या वेळेस आणायला जातील, कारण त्यांचं सुनबाईवर फार प्रेम आहे. प्रेमामध्ये माणूस काय करू शकतो हे आम्हाला चांगलं ठाव आहे आणि त्यांचं तर एवढं प्रेम आहे, ते अक्षराला आणायला कधीही जाऊ शकतात.
तेवढ्यातच आता दुर्गी धावत पळत येते आणि भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे काय झालं पळायला कुत्र्यासारखं? तर आता दुर्गी म्हणते, अगं अधिपती एकटेच बडबड करताय, काय झालंय तेच कळत नाही, त्यांना वेळबीड तर नसेल ना लागेल? अगं ते एकटेच बडबड करताय, अक्षराच्या फोटोसमोर अक्षराबरोबर बोलताय असं दाखवताय. आणि इकडे भुवनेश्वरी लगेच म्हणते, दुर्गे काही काय बोलते, खरंच तर सुनबाईशी बोलत नाही ना ते? नाही गं, ते फोटोबरोबरच बोलताय, फोन तर केला नव्हता ना त्यांनी? तर आता दुर्गी लगेच म्हणते, अगं ताई मीच आता त्या मास्तडीचा फोन ब्लॉक केला आहे, तुला तर माहीत आहे ना. अगं त्यावर भुवनेश्वरी लगेच म्हणते, अगं दुर्गे अधिपती फार हुशार आहे आणि मला माहीत आहे ते जरी नववी शिकले असे पण त्यांचं डोकं फार चालतं. आणि हो, उद्या संक्रांत आहे, ते नक्कीच आता अक्षराला घरी आणण्यासाठी जातील. तर मित्रांनो, भुवनेश्वरीचा हा मार्ग खरंच आता मोकळा होणार आहे, म्हणजेच आता अक्षरा ही घरी येणार आहे. तर मित्रांनो, आता अक्षरा ही घरी येणार, पण भुवनेश्वरीच्या पायाखालची जमीनच सरकते. तर मित्रांनो, असा काहीसा ट्विस्ट आपल्याला बघायला भेटणार आहे.